नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी अहमदनगर शहरामध्ये आहे व मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आजचा सेकंड लास्ट दिवस आहे. उद्या सांगता रॅली नाशिकमध्ये आहे व आज आहे आपण अहमदनगरमध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली या ठिकाणी झालेली आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यादेवी नगर. आजपर्यंत मराठा समाजामध्ये खूप फूट पाडण्याचा जो प्रयत्न केलाय व आता नव्याने काही डाव खेळले जात आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करण्यासाठी आपल्या बरोबर काही मराठा बांधव आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी तुम्हाला एक विनंती, G seven news channel जो वर्षभरापासून मनोज जरांगे पाटलांचं रात्रंदिवस अपडेट देत होता, तो चॅनल काही लोकांनी छेडछाड करून बंद केला आहे. त्याचे एक लाख सत्तावीस हजार सबस्क्रायबर होते व आपण हा नवीन चॅनल चालू केला आहे, त्या चॅनलला सपोर्ट करा एक मराठा बांधव म्हणून. सर्वप्रथम तुमचे खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. बोला.
तुम्ही म्हटले मतं फुटू शकतात, मतं फुटू शकत नाहीत, कारण आम्ही मराठा हा जय भीमचा तरी हा हा इथे आहे का फक्त जरांगे पाटलांना भेटायसाठी इथे आलेला आहे. हा थेट शेवगाव तालुक्यातून आंतर आपलं निमगाव या गावातून थेट जरांगे पाटलांना भेटण्यासाठी इतक्या लांब आलेला आहे. या यामुळे मते बिते काहीच फुटू शकत नाही.
तू कुठून आलेला आहे?
मी आंतरवाली येथे, शेवगाव तालुका, शेवगाव तालुका.
अंतरवाली. काय नाव तुझं? काय करतो
सागर पाटाडे. मी बीएससी करतो. तुम्ही म्हटले आता हे आरक्षण कशासाठी, सवलती बिवलती, मला कुंभी करायच्या अगोदर एका साडेचार हजार रुपये फी लागत होती. कुंभी केल्यानंतर मला फक्त अठराशे पंचावन्न रुपये फी लागली. त्यासाठी हे आरक्षण फार महत्वाचं आहे, कारण आता काही जण गरीब, आम्ही आता स्वतः आम्हीच गरीब आहोत, त्याच्यामुळे काय आहे, आता आम्हाला चार हजार नाही, हॉस्टेलला किती चौदा हजार पाचशे रुपये फी राहते, पण हा आरक्षणातून भेटले तर आम्हाला यात कमी होते, यात आम्हाला दहा हजारच फी होऊ शकते. त्यासाठी आरक्षण फार महत्वाचं आहे.
तू? शिक्षणात खूप महत्वाचा विषय. दादा, तुझं नाव काय सांग?
विशाल विशाल सखाराम कसबे.
अच्छा, गाव.
मी शेवगावचा आहे, शेवगाव तालुका. तर या ठिकाणी मी पोलीस भरतीचा अभ्यास वगैरे करतो आणि मनोज दादा जरांगे यांचं वक्तव्य ऐकण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
वा वा, शाबास.
एकमेव महाराष्ट्रात व्यक्तिमत्व असं उरलेलं आहे की जे फक्त समाजासाठी लढतं, बाकीचे सगळे स्वार्थासाठी लढतात.
बाकी फक्त राजकारण, फक्त राजकारण आणि बास. रावण प्रवृत्ती, पैसा आहे पण माणुसकी नाही. तुमचं तिकडं सगट वाटूळ झालं तरी काय घेणं नाही त्यांना.
त्यांच्या डोक्यामध्ये दुसरं काहीच नाहीये. तुम्ही तीनला तीन तीन वेळेस विचारलेला प्रश्न म्हणजे राज ठाकरे, तर हे माणसं यांना कधी जमिनीचा कण पण माहीत नसणारे माणसं, यांना आरक्षणाची किंमत काय कळणार आहे? बरोबर आहे की नाही? त्यामुळे मी मी जरी जय भीम असलो तर मी मनोज दादा जरांगे यांच्यासोबत हमेशा असणारे, आयुष्यभर त्यांच्यासोबत असणारे, कारण ते फक्त एका समाजासाठी लढतात आणि खंबीर नेतृत्व आहे. बस.
वा वा, खूप खूप धन्यवाद. या ना फ्रंटला बोलणारे वक्ते समोर या, सगळे जे बोलणारे ते.
नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी अहमदनगर शहरामध्ये आहे व मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आजचा सेकंड लास्ट दिवस आहे. उद्या सांगता रॅली नाशिकमध्ये आहे व आज आहे आपण अहमदनगरमध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली या ठिकाणी झालेली आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यादेवी नगर. आजपर्यंत मराठा समाजामध्ये खूप फूट पाडण्याचा जो प्रयत्न केलाय व आता नव्याने काही डाव खेळले जात आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करण्यासाठी आपल्या बरोबर काही मराठा बांधव आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी तुम्हाला एक विनंती, G seven news चॅनल जो वर्षभरापासून मनोज जरांगे पाटलांचं रात्रंदिवस अपडेट देत होता, तो चॅनल काही लोकांनी छेडछाड करून बंद केला आहे. त्याचे एक लाख सत्तावीस हजार सबस्क्रायबर होते व आपण हा नवीन चॅनल चालू केला आहे, तर चॅनलला सपोर्ट करा एक मराठा बांधव म्हणून. सर्वप्रथम तुमचे खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. आपलं नाव काय?
चंद्रकांत महाराज लबडे चंद्रकांत महाराज लबडे आम्ही शेवगाववरून आलेलो आहोत. आज अ, अहिल्यानगर अ, शहरच नव्हे तर पूर्ण अ, जिल्ह्याने इतकं अभूतपूर्व अ, प्रतिसाद दिलेला आहे. पूर्ण नगर शहर भगवमय झालेलं आहे. पूर्ण एक अ, पंधरा दिवसाचीच मेहनत आहे. सर्व समन्वयक, स्वयंसेवक सर्वांचे मी प्रथमतः अभिनंदन करतो. आपल्या प्रत- प्रयत्नालाच यश आलेलं आहे. पूर्ण शहर भगवेमय झालेलं आहे. अ, छगन भुजबळ म्हणत होता की प- मराठी आता ज- जे पहिले जमा होत होते ते पश्चिम महाराष्ट्र ताकद नाही राहिली, पण हे छगन भुजबळ येऊन बघ नगर शहरात शहर शहर किती भगवमय झालेलं आहे. पुण्याने रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. इतकं ब- उत्कृष्ट प्रतिसादन जे को- मराठा आहे, जे कुणबी आहे, त्यांनी सुद्धा मराठा म्हणून एकत्र आलेले आहेत. हे आता मागं हटणार नाहीत. आता जरांगे पाटलांनी आज सांगितलेलं आहे, एक तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करणार नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणार.
दुसरा एक प्रश्न सर्वांना, जो कोणी बोलायचा असेल तो समोर येऊन बोलू शकतो. आजपर्यंत राज ठाकरेंनी मराठा म्हणून खूप मोठं राजकारण केलंय, एक मोठा चेहरा म्हणून एक मोठा चाहता वर्ग राज ठाकरेंचा आहे. परंतु राज ठाकरेंनी अत्यल्प उमेदवार आतापर्यंत उभे केले, पण तेच राज ठाकरे आज म्हणता की आरक्षणाची गरज नाही व मराठा समाजाचे माथे भडकावण्याचे काम करताय लोक व याचं राजकारण होतंय, परंतु मराठा समाज हे राजकारण कोणाला फायदा होऊ देणार नाही. या वाक्याकडे आपण कसं बघता?
हे सारे नाद आहे सावला दिदी आहे. यांना मराठ्याचे मत लागत आहेत, सगळे आहे, मराठ्याचे प्रश्न आले का आमचा पाठिंबा आहे, फक्त आमचा पाठिंबा आहे. ओबीसीतून पाठिंबा असं गंभीरपणे म्हणा ना तुम्ही. तुमचे मराठ्याचे जर आवलाद असं ना तुम्ही म्हणा ओबीसीतून आमचा मराठ्यांना पाठिंबा आहे. प्रत्येक जण म्हणतो मराठ्याला आमचा पाठिंबा आहे.
मला एक सांगा, ऐका आता का दोन मिनिटं. आता त्यांचा खूप मोठा डाव आहे, तो म्हणजे काय, आतापर्यंत फडणवीसांनी खूप मोठे डाव खेळले. आता एक डाव असा आहे का जे राज ठाकरे कधी उमेदवार उभे करत नव्हते तेच राज ठाकरे, माझी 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 आहे, तेच राज ठाकरे आज मराठा वाड्याचं अभियान त्यांनी पूर्ण केले व एबीपी माझावर एक मुलाखत झाली, त्यात म्हणत होते की जे राजकारणी मराठवाड्यात जात नव्हते, लोक त्यांना हाकलून द्यायचे, तेच राज ठाकरे आज मराठा समाजाच्या समोर गेले व त्यांचं मराठवाड्याचं अभियान यशस्वी झालेलं आहे व त्यांनी उमेदवार सुद्धा जाहीर केले. म्हणजे मराठ्यांमध्ये
असं काही झालेलं नाही, असं यशस्वी काही झालेलं नाहीये. त्यांनी फक्त मराठ्यात फूट पाडायचं काम केलेलं आहे, पण ते कधीही सक्सेस होणार नाही. त्यांनी ओपन मध्ये सांगावं, मराठा मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं, असं त्यांनी ओपन बोलावं. असं पाठीमाग का बरं आरक्षणाची गरज नाही?
ते म्हणतात आरक्षणाची गरज नाही म्हणतात राज ठाकरे म्हणतात.
बाकीच्याला आरक्षणाची गरज आहे, मराठ्यांना नाही का गरज? आज मराठ्याचे लेकर आज कोणत्या परिस्थितीमध्ये कितीतरी आत्महत्या महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. आणि आज जर आपण मराठा शहाणा नाही झाला तर येणाऱ्या काळात कधीच मराठ्याच्या मुलांना त्याचा न्याय मिळणार नाही. हे वरच्या पुढाऱ्यांना काय माहिती आहे? त्यांनी फक्त त्यांच्या स्वतःची पोळी भाजून घेतात. मराठ्यांचा आता पण त्यांनी वापर केला, पण मराठ्याचे जेव्हा प्रश्न निर्माण होतात तेव्हा त्यांनी मराठ्यावर कधीही त्यांचा विचार केला नाही. हे सगळ्या पक्षाचे लोक असेच आहेत, फक्त वापर केलेला आहे, मताच्या मतासाठी वापर केलेला आहे. तर मी मराठा बांधवांना एकच आवाहन करेन की ज्यांना कुणबी भेटलेला आहे, जे ऑलरेडी काही कुणबी आहेत, आता काही भेटलेले आहे, असं त्यांनी हे मनात आणू नये की बाबा आपल्याला भेटलंय मग आपण जे राहिलेले लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी एकत्र यायला पाहिजे. अख्ख्या मराठा समाजाने एकत्र यायला पाहिजे आणि तो न्याय आपल्याला जरांगे पाटील आपले मराठा योद्धा तेच मिळून देऊ शकतात. आतापर्यंत कितीतरी क्रांतिकारी मराठी लोक येऊन गेले, पण त्यांनी फक्त स्वतःच्या पोळ्या भाजल्या. जे लोक रिक्षात फिरत होते ते आज फॉर्च्युनर मध्ये आहेत. पण आमचे दादा खरोखर जीवापासून त्यांनी जीवाचं रान केलंय आणि त्यांच्या पाठीमागे आपण सगळे उभा राहावं अशी मी एक सगळ्या मराठा समाजाला विनंती करतो.
मला एक सांगा, सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न, आतापर्यंत फूड पाडीचे भरपूर खेळ खेळण्यात आले, पण हा एक खेळ मोठा खेळण्यात येतोय आता, कारण उमेदवार देणार आहे जरांगे पाटील कदाचित. आता त्यांचा डाव असा आहे का राज ठाकरेला उभं केलं, त्यांचे दोनशे पंचवीस उमेदवार ते म्हणे आम्ही उभी करणार, काहींच्या उमेदवारी पण जाहीर केल्या. याच्यामुळं जो मोठा वर्ग आहे राज ठाकरेला मानणारा आपल्या मराठा समाजामधले जे तरुण आहे, ज्यांचं वीस पंचवीस वर्ष वय आहे, त्यांना अजून कुठल्या गोष्टीचं मानसशास्त्र त्यांचा अभ्यास कमी आहे, त्या मतांमध्ये मतांतर पडू शकतं का?
आता हे जे अभियान चालू आहे याच्यामध्ये सगळे तरुण मुलं यांना आज समजतं. आज टीव्ही मध्ये म्हणा, कोणत्या तरी माध्यमातून म्हणा, चॅनलच्या माध्यमातून, आता तुम्ही म्हटले आमचं चॅनल एवढं व्यवस्थित चाललं होतं तरी कोणतरी त्याला कोणतरी खोड करायचं काम केलं. जे जे तुमच्यासारखे असे खरंच चॅनलवाले आमच्यासाठी हे मोठं फार योगदान आहे. आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही ह्या गोष्टी केल्या. आणि हे राजकारणी लोक हे जे तुमचं अभियान चालू आहे याला कसं हाणून पाडायचं, यांचं जनतेपर्यंत कसं पोहोचून द्यायचं नाही, हे त्यांचं षडयंत्र आहे. पण ते कदापि आम्ही तुम्हाला आश्वासन देतो ते कधी सक्सेस होणार नाही. आणि आम्ही तुमच्या पाठीमागं, तुम्ही फक्त जनजागृती करा, तुमचे चॅनल आमच्यापर्यंत येऊ द्या, येता आम्ही तुमचं स्वागत करतो.
मराठा समाजाला कलंक लागलेले दरेकर असेल, लाड असेल किंवा राणे असतील, काय वाटतं?
अहो ते तर ते काय, आता त्या भाषेत बोलायला नाही पाहिजे. मराठाची ती जा- म्हणजे ती निर्मितीच नाहीये. अहो ते असते ना, कमीत कमी मी काय म्हणतो, सपोर्ट नका देऊ तुम्ही, सपोर्ट देऊ नका, पण कमीत कमी मराठ्याबद्दल तर वाईट बोलू नका, चांगलं बोला, विरोध करू नका.
तुम्ही
नाही द्यायचं आणि तुम्हाला देऊ नका, आम्ही बघू आम्हाला काय घ्यायचं. पाटील आहेत आमचे, करतील ते काहीतरी समाजासाठी. तुम्हाला लोकांनी जनतेने मोठं केलं, पण तुम्ही त्याच जनतेला चु- एक अं, कसं तरी न- अं, चुत्या बनायचं काम केलं, हे त्यांनी करू नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमचं गाव कोणतं, नाव सांग.
मी अहमदनगर मधलाच आहे.
नाव
नाव माझं रमेश मस्के. हो.
इकडे कोण बोलणार?
हा भगवा सगळ्यांसाठी आहे, हा सगळ्यांचा आहे, भेद नाहीये.
हा, भेद नाही,
भेद करणारे वरचे आहे, पण म्हणजेच जरांगे पाटील.
म्हणजे जरांगे पाटील.
आणि हा भगवा अं, एक ना एक दिवस यशस्वी होणार आहे.
मोदी साहेबांचं बीड मधलं भाषण जे आहे की जब तक मोदी जिंदा है तब तक आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा, दलित वर्ग हो, पिछड़ा वर्ग हो, मागास वर्ग हो.
हम इसके बारे में किसी का नुकसान नहीं चाहते, उसका नुकसान अ, निषेध करते, लेकिन उसने मराठा का सु- बा- जनते के बारे में भी सोचना चाहिए, ये बात होनी चाहिए.
नाही नाही मराठे मराठ्याचं जे आरक्षण.
तुम्ही कुठून, तुमचं नाव?
आम्ही अ, अहिल्यानगरमधूनच आहे.
अच्छा.
आमची गोरगरीब मराठ्यांसाठी एकच मागणी आहे. आज जो इथं खूप मोठा आज जो इथं खूप मोठा एक एक रॅली झाली पाटलांच्या नियोजनामध्ये अध्यक्षतेखाली, त्या रॅलीला सर्व समाज भरभरून व ही राहिला, उपस्थित राहिला.
दादा लक्ष दे.
सगळ्या समाजाची या इथं सगळी व्यवस्था झाली.
आपली राजकारणाकडे वाटचाल आहे, वर्षापासून आंदोलन चालू आहे. आपली जी मागणी होती, शेतकरी म्हणजे आपला धंदा शेती म्हणजे आपण कुणबट आहे, कुणबी आपण, आपली मागणी एकदम कायद्यात टिकणारी आहे. पण वर्षभरातून चाललेलं मागणीचं जे जरांगे पाटलाचं आंदोलन यशस्वी होत असताना सरकारने ते यशस्वी होऊन दिलं नाही. आता पाटलांचा एक शब्द आहे, आता देणार बनायचं, परंतु आतापर्यंत जेवढे डाव खेळण्यात आले, आता जे इलेक्शन आता आहे म्हणजे मराठा समाजाच्या मध्ये आता राज ठाकरेंचं अभियान चालू झाले, त्यांनी उमेदवार जाहीर सुद्धा दिले की त्यांचे आतापर्यंत अत्यल्प उमेदवार होते. व जेच मोदी आरक्षणा को धक्का नाही लगा दूंगी असं असं म्हणते, काय वाटतं?
अहो, जरी त्यांनी अभियान सुरू केलं असेल आणि जरी त्यांनी बीडला गेले, त्यांचे किती हो, एक अर्धा टक्का सुद्धा नाही त्या राज ठाकरेचे. अर्धा टक्का ना असलेला माणूस आज बीडमध्ये जाऊन असं करतोय, तसं करीन, हे करीन, ते करीन, काय करणार आहे? एक ते मराठा या राज्यामध्ये पन्नास टक्के आहेत, दादा सांगतात त्याप्रमाणे. आणि मराठ्याचा आवाज तुम्हाला या येता येत्या विधानसभेमध्ये दिसल की मराठ्याचे किती उमेदवार निवडून येतात. फक्त दादांनी पुकार देऊस तर दम आहे, समाज त्याप्रमाणे दादांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही, हे मी छाती ठोक सांगतो. आणि समाजाच्या प्रती स- सर्वांना एक निवेदन देतो, एक विनंती करतो की आपण सर्वजण दादांच्या शब्दाच्या पुढे जायचं नाही. आणि दादा सांगतील ते, आता कसं दादा सांगतील तसं.
दुसरा एक विषय, मास्टर माइंड जे गेम प्लॅन खेळले जात आहे, राज ठाकरेंनी एक स्टेटमेंट केलं होतं जेणेकरून मराठा समाजामध्ये थोडीफार भावना बदल होतील. ते बोलले आरक्षणाची कोणालाच गरज नाही व मराठा समाजाचे माथं भडकवायचे काम एक्स वाय झेड व्यक्ती म्हणजे नाव न घेता जरांगे पाटील करताय व आता ते राजकारण करण्याचा प्रयत्न करताय, याचा फायदा उठवताय.
अहो, जे राज ठाकरे साहेब गादीवर लोळणारे, पैशात खेळणारे लोक, कुत्र्याबरोबर खेळणारे लोक, त्यांना माणसाची किंमत काय कळणार आहे? माणूस काय असतो, गरिबी काय असती? मराठा समाजाला यापूर्वी आपल्या तीन पिढ्या पहिलं जर गेलं तर वीस एकर जमीन होती. आज त्याच्या खाली आलं दहा एकरवर आले, दहा एकर वरून पाच एकर वर आले, पाच एकर वरून अडीच एकर वर आले. आज सव्वा सव्वा एकर वाले किती कुटुंब आहेत? ते लोक आज आपले गरीब नाहीत का? असतील, दहा टक्के श्रीमंत असतील, त्याच्याबद्दल वाद नाही.
कर्जबाजारीपण,
आणि कर्जबाजारीपणा एवढा आहे, शेतकरींनी आत्महत्या भरपूर केल्यात.
आत्महत्या,
आणि आज एक एक सव्वा सव्वा एकर जमिनीवर त्या आठ आठ लग्न नाहीत.
चाळीस चाळीस वर्ष झाले वय तरी पोरांचे लग्न होत नाही, एवढी शोकांतिका
आज वीस तीस टक्के समाजातील मुलं बिगर लग्नाचे पस्तीस चाळीस वर्षापर्यंतचे आहेत. त्यांनी करायचं काय? सव्वा आणि दीड एकर वर मुलं आलेत आपले, आणि सव्वा दीड एकर मध्ये उपजीविका कशी करायची? आज आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आणि हे राजकीय लोक त्यांच्या पोळ्या भाजण्यासाठी कुणी सुपारी घेऊन कुणी इकडे जात असेल तिकडे जात असेल, ते काही कामाचं नाही. हे लोक इकडे गेले तिकडे गेले आणि लोकांना काहीतरी वेगळं सांगायचं आणि भडकून द्यायचं, हे प्रकार यांच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी हे प्रकार हे करतात. आणि जे मराठी मोठे नेते झाले, फार अजितदादापर्यंत असतील, ते लोक सुद्धा याच्यामध्ये काही बोलण्याचं काम करत नाहीत आणि अजिबात नाही. गचपणीची भूमिका घ्यायची आणि आपलं साधून घ्यायचं, हे काम त्यांचं चाललेलं आहे सध्या मोठाल्या नेत्यांचं. मोठा कोणता नेता या मराठा आरक्षणावर एक शब्द सुद्धा बोलत नाही.
नाही बोलत.
आणि एवढे मोठे देशाचे उच्च पंतप्रधान इथं आले आपल्या याच अहिल्यानगरमध्ये आणि म्हणले की काय यांना गरज नाही मराठ्यांना, हा मिलेगा नाही.
हाँ, जब तक मोदी जिंदा है तब तक ओबीसी हो, मतलब आदिवासी वर्ग हो, दलित वर्ग हो, पिछड़ा वर्ग हो, उसके आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा. ये है मोदी की ताकत. बघा,
हा नाही, ही मोदीची ताकद अशी नाही. सर्व समावेशक, सर्वांना त्यांनी सारखं धरलं पाहिजे, सगळ्या समाजाचा विचार केला पाहिजे. आज पिछडा वर्ग मुस्लिम सुद्धा भरपूर आहे, त्यांचा सुद्धा विचार केला पाहिजे, मुस्लिम वर्गात सुद्धा विचार केला पाहिजे. आणि ज्या लोकांना आरक्षणाची खरोखर गरज आहे त्या लोकांना आरक्षण यांनी दिलं पाहिजे, गोरगरिबांना. आणि ते देण्यासाठी मोदी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष शंभर टक्के घातलं पाहिजे, पण ते अजिबात लक्ष घालत नाहीत. ते एकदम असं त्यांच्या पद्धतीनेच हे करतात, येतात आणि तेवढ्या पुरतं बोलतात आणि निघून जातात.
मराठा द्वेषी काही लोक आहे, आता तुम्ही समजून घ्या कोण कोण आहे. कोण आहे अजून पुढं? इकडे कोणी बोलणार आहे का? इकडे या दोन मिनिटं. कोण बोलतंय? या दोन मिनिटं, आपण दोन मिनिटं बोलू. दादा, आपण कुठून आलेले?
मी शेवगाव तालुका शेवगाव तालुक्यामधून आलेलो आहे.
इकडे बघा. अच्छा,
इथून मागं दहा ते बारा महिन्यापासून जरांगे पाटलाच्या मागं प्रत्येक वेळेला आम्ही स्वतः त्यांच्या मागं राहत असतो. पण राज ठाकरेला इथून मागं मराठ्यांची साथ असताना सुद्धा कोणत्या गोष्टी एकही आमदार निवडून आणता नाही आला. तर ते आता कोणत्या परिस्थितीत म्हणतात की तुम्हाला आम्ही
अहो पण मत घेतील ना थोडेफार, मतांमध्ये फुट होईल ना मग.
मतामध्ये फूट होऊ किंवा येऊ, पण मराठ्यांची साथ आता इथून पुढं कोणत्याही राजकारणी नेत्याला भेटणार नाही. जर आम्हाला आरक्षण भेटणार असेल तर आम्ही इथून पुढं या सर्व राजकीय नेत्यांच्या मागे राहू. जर आम्हाला आरक्षण देणार नसतील तर आम्ही या कोणत्याही राजकारणी नेत्याला मतदान करणार नाही. मनोज दादा जरांगे पाटील दहा ते अकरा महिन्यापासून एवढे तळतळून सांगतात की की आरक्षणचा मुद्दा पुढे मांडतात, पण ते मनोज जरांगे पाटलांना येड्यात काढायचं काम करतात. मनोज जरांगे पाटलांना येड्यात काढायचं काम जर हे करत असतील तर त्यांना लाखोच्या संख्येने आम्ही मराठ्यांची ताकद त्यांना दाखवून देऊ. आणि जर त्यांना इथून पुढं जर आमचा आरक्षणाचा मुद्दा मांडायचा नसेल तर आम्ही मुंबईला परत धडकणार आणि त्यांना दाखवून देणार की मराठीची ताकद काय असती. अहिल्यादेवी नगरमध्ये आम्ही त्यांना भगवाद दाखवून दिलेला आहे. आता पुण्यामध्ये झालेल्या सभेमध्ये मरा मनोज जरांगे यांनी सलाईन देऊन का होईना पण परत अहमदनगर जिल्हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये ते आले आहेत आणि इथून पुढे शेवटची रॅली त्यांची नाशिकमध्ये होणार आहे. तर त्यांना दाखवून देऊ आणि एकोणतीस तारखेला आम्ही दाखवून देऊ की मराठा समाज त्यांना काय ताकद असती. आणि इथून पुढं आम्ही जरांगे पाटलाच्या मागं राहणार आणि त्यांना दाखवून देणार की पन्नास आणि साठ टक्के मराठा काय करू शकतात. तुम्हाला आमचं पूर्ण सांगणे की फक्त तुम्ही आमच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती ध्यान द्या, नाहीतर तुम्हाला मराठीची ताकद दाखवू, राजकारण तर आम्ही पूर्ण भत्त्याबळ करून टाकू. आम्ही तुम्हाला आता तोंडाने सांगतोय. आणि जरांगे पाटलाला तुम्ही इकडे तिकडे फक्त तुम्ही नुसतं भटकवायचं काम करू नका. जरांगे पाटील एकदम स्वतःच्या मनमोकळेपणाने सगळ्यांना सांगतात की आमच्यासाठी तुम्ही फक्त आरक्षण मुद्दा, लहान लेकरांचा प्र आता आमचं काय आरक्षण घ्यायचे दिवस नाहीत, आम्हाला फक्त आमच्या लहान लेकरांची आरक्षणची गरज आहे म्हणून आम्ही इथे लढत आहेत. आणि एवढे लोक काही येडे नाहीत की प्रत्येक काम धंदे सोडून इथे येतात आणि प्रत्येक वेळेला पैसे खर्चून इथं खर्च करून उभे राहतात. फक्त मला एकच सांगणं आहे, इथून पुढच्या कोणत्याही काळात एखाद्या मराठ्याला अडचण आली तर सर्व मराठ्यांनी एकत्र यायचं आणि त्या मराठ्याची अडचण दूर करायची. जरांगे पाटलांना माझं जरांगे पाटील प्रत्येक व्यक्तीला सांगतात की फक्त तुम्ही एकत्र या. आता इथून पुढच्या खासदारकीला तर त्यांना डाव दाखवलाय, आता आमदारकीला त्यांना डाव दाखवणार आम्ही शंभर टक्के.
तर आपण अहमदनगर अहिल्यादेवी नगर शहरामधल्या आपले मराठा बांधवांच्या आपण सगळ्यांनी व्यथा ऐकल्या. मराठा समाजाचा जर विषय बघितला आपण तर शेतकरी समाज, कुणबी समाज, पाणी पाऊस ठीक नाहीये, कधी पाऊस कमी येतो कधी जास्त येतो, पाऊस आला पीक आलं तर पिकाला भाव मिळत नाही, कर्जबाजारी पण शेतकऱ्याचं वाढलेलं आहे. शेती अशी परिस्थिती शेतीची वाईट झाली का सरकारचं जे धोरण आहे, सोयाबीनचे भाव वाढले नाही पाहिजे, तेल स्वस्त विकलं पाहिजे, पाण्याची बाटली पंचवीस झाली तर चालेल पण दुधाचे भाव पंचवीसच्या पुढे गेले नाही पाहिजे, डीएपी ची गोणी तेराशेला विकती व आपले शेतमालाचे भाव सोयाबीनचे चार हजारच आहे, निर्यात बंदी लादल्या जाते, त्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती खूप वाईट असून अगदी शेतकरी मुलांचे लग्न सुद्धा होत नाही. व आरक्षण कशासाठी? नोकरीवाले लोक बघता विचार करता, शिक्षणामध्ये सवलती पण महत्वाचे आहे, कर्जबाजारी पण शेतकऱ्याचं वाढलेला आहे. तर माझी एक विनंती आहे, असाच मराठा एक राहिला पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो.
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
तुम्ही म्हटले मतं फुटू शकतात, मतं फुटू शकत नाहीत, कारण आम्ही मराठा हा जय भीमचा तरी हा हा इथे आहे का फक्त जरांगे पाटलांना भेटायसाठी इथे आलेला आहे. हा थेट शेवगाव तालुक्यातून आंतर आपलं निमगाव या गावातून थेट जरांगे पाटलांना भेटण्यासाठी इतक्या लांब आलेला आहे. या यामुळे मते बिते काहीच फुटू शकत नाही.
तू कुठून आलेला आहे?
मी आंतरवाली येथे, शेवगाव तालुका, शेवगाव तालुका.
अंतरवाली. काय नाव तुझं? काय करतो
सागर पटाडे. मी बीएससी करतो. तुम्ही म्हटले आता हे आरक्षण कशासाठी, सवलती बिवलती. मला कुंभी करायच्या अगोदर एका साडेचार हजार रुपये फी लागत होती. कुंभी केल्यानंतर मला फक्त अठराशे पंचावन्न रुपये फी लागली. त्यासाठी हे आरक्षण फार महत्वाचं आहे, कारण आता काही जण गरीब, आम्ही आता स्वतः आम्हीच गरीब आहोत, त्याच्यामुळे काय आहे आता आम्हाला चार हजार नाही, हॉस्टेलला किती चौदा हजार पाचशे रुपये फी राहते, पण हा आरक्षणातून भेटले तर आम्हाला यात कमी होते, यात आम्हाला दहा हजारच फी होऊ शकते. त्यासाठी आरक्षण फार महत्वाचं आहे.
तू? शिक्षणात खूप महत्वाचा विषय. दादा, तुझं नाव काय सांग?
विशाल विशाल सखाराम कसबे.
अच्छा, गाव.
मी शेवगावचा आहे, शेवगाव तालुका. तर या ठिकाणी मी पोलीस भरतीचा अभ्यास वगैरे करतो आणि मनोज दादा जरांगे यांचं वक्तव्य ऐकण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
वा वा,
एकमेव महाराष्ट्रात व्यक्तिमत्व असं उरलेलं आहे की जे फक्त समाजासाठी लढतं, बाकीचे सगळे स्वार्थासाठी लढतात.
बाकी फक्त राजकारण, फक्त राजकारण आणि बास. रावण प्रवृत्ती, पैसा आहे पण माणुसकी नाही. तुमचं तिकडं सगट वाटूळ झालं तरी काय घेणं नाही.
त्यांच्या डोक्यामध्ये दुसरं काहीच नाहीये. तुम्ही तीनदा तीन तीन वेळेस विचारलेला प्रश्न म्हणजे राज ठाकरे. तर हे माणसं यांना कधी जमिनीचा कण पण माहीत नसणारे माणसं यांना आरक्षणाची किंमत काय कळणार आहे? बरोबर आहे की नाही? त्यामुळे मी मी जरी जय भीम असलो तर मी मनोज दादा जरांगे यांच्यासोबत हमेशा असणारे, आयुष्यभर त्यांच्यासोबत असणारे, कारण ते फक्त एका समाजासाठी लढतात आणि खंबीर नेतृत्व आहे. बस.
वा वा, खूप खूप धन्यवाद.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
सर्वांनी वेळ दिला, तुमचा सर्वांचा खूप खूप मी धन्यवाद करतो.
आपल्याला पण येणार आहे.